shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashti chaturthi ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashti chaturthi ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. sankashti chaturthi हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पौष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून पौष महिन्यामध्ये येणाऱ्या वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे.
sankashti चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण हे करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. त्यानंतर आंघोळीकरता आपल्याला थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच या संकष्टीला तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे टाकायचे. तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते, कारण तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गाईचं कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष, करणीबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते. कारण मिठाला लक्ष्मीकारक असं म्हटलं जातं, कारण मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. तर या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायची आहे. स्नान करताना बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. स्नान करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेचे यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने यश हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.